नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी प्रदीप मेश्राम. आपण बघत आहात Bhikkhu Gyanjyoti यूट्यूब चॅनल. आज आज आपण धम्मधातू विपश्यना केंद्र इथं पोहोचत आहोत. बघूया तिथचा परिसर आणि तिथचं काम वगैरे नाही का. तर मित्रांनो, आपण हे बघू शकता धम्मधातू विपश्यना केंद्र. आपण आता पोहोचलेलो आहोत. आपण हे धम्माभाऊ आहेत आमचे. तर आम्ही आता चाललेलो आहोत इकडे. मित्रांनो, बघू शकता किती काम झालेलं आहे धम्मधातू विपश्यना येथे. बहुत अतिशय सुंदर परिसर आणि बघू शकता किती काम झालेलं आहे. अतिशय सुंदर. अतिशय सुंदर परिसर.